सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील कानशिवणी ते येळवण मार्गावर जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनाने पेट घेत आगीच्या भक्ष्यस्थानी जळून खाक झाल्याची घटना रात्रीच्या सुमारास घडली आहे. सुदैवाने या घटनेत जनावरे सुरक्षित आहेत. मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीतील अकोल्यातील कानशिवणी ते येळवण मार्गावर जनावरांची वाहतूक करणाऱ्या मालवाहू पिकअप वाहनाने अचानक पेट घेतला. दरम्यान या वाहनातून जनावरांची वाहतूक होत असल्याचं बोलले जात आहे. दरम्यान सदर वाहनाला आग कशी लागली याचे कारण कसा मात्र समजू शकले नाहीये. सुदैवाने यात कुठलीही जीवित हानी झालेली नाहीये. रात्री उशिरा या प्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती आलेली आहे. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुऱ्हेकर, अकोला.